ते मतासाठी फक्त तुमच्या दरवाज्यात येतात, इतर वेळेला कधी आलेत 5 वर्षातून एकदा? मला याचं उत्तर द्या तुम्ही. I want to your answer.
त्यांनी मागच्या इलेक्शनला सांगितलं होतं मला एवढ्या वेळेस सहानुभूती दाखवा, मला आता परत उभं राहायचं नाही. कशाला आशा पाहिजे?
जसं मोहिते साहेब म्हटले आमची शेवटची आहे, आम्हाला पदरात घ्या. मग आता यावेळी सुद्धा शरद पवार साहेबाला पदरात घ्यायलाच पाहिजे.
सध्याच्या जनतेला नवीन चेहरा पाहिजे कोणतरी, हां, एक तरुण नेतृत्व या खेड आळंदी विधानसभेला पाहिजे बस.
नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे, आपण पाहतात आपलाआवाज. आज आपण खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. सर्वत्र विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागले आणि अशातच इच्छुक उमेदवारांची देखील जोरदार शक्ती प्रदर्शने आपल्याला पाहायला मिळतात. माझ्यासोबत राजगुरुनगर शहरातील एक आजोबा आहेत. आजोबा नमस्कार, आपला आवाजमध्ये स्वागत आपलं. कोणाची इथं ताकद जास्त आहे, काय वाटतंय?
आता कसं आहे, जुन्या आमदाराचा प्रभाव आहे, परंतु आता जनतेचं कसं आहे, परिवर्तनाचा खेळ चालू आहे सध्या, त्याच्यामुळं म्हणजे नेमकं सांगता नाही येणार.
तुम्ही कोणत्या गावचे?
गारगोटवाडी.
कोणतं?
गारगोटवाडी.
गारगोटवाडी. इथले काय विकास कामं झालेली आहेत किंवा काय पेंडिंग आहे, काय सांगाल?
नाही नाही, विकास कामाचं आहे सगळं व्यवस्थित, पण आता जनतेचं काय आलं आहे, परिवर्तनाची जास्त हालचाल आहे सध्या.
म्हणजे जरी कामं केलेली असली, असं दिसत असलं तरी परिवर्तन,
परिवर्तनाची हालचाल आहे. मग आता पुढं काय होईल ते अण्णाचं नशीब म्हणायचं.
अण्णाचं नशीब म्हणायचं. माझ्यासोबत राजगुरुनगर शहरातील एक तरुण आहेत. दादा नमस्कार, काय परिस्थिती आहे या ठिकाणी खेड आणि आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये?
आता ह्या वेळेस विधानसभेचा आता जर विचार केला तर लोकांना परिवर्तन पाहिजे, एक नवीन चेहरा ह्या खेड आळंदी विधानसभेला नवीन चेहऱ्याची लोकांना अपेक्षा आहे.
आता ही जे परिवर्तनाची लाट आपण पाहतो आहोत की बऱ्याच आम्ही काही लोकांसोबत बोललो तर त्यांच्याकडून हेच ऐकायला मिळालं, म्हणजे शरद पवार साहेबांची साथ सोडल्यामुळे परिवर्तन होऊ शकतं की खरंच लोकांचा कल हा महाविकास आघाडीकडे आहे?
नाही नाही, शरद पवारांची जर साथ, त्यांनी जर उमेदवार जर एकदम योग्य नेतृत्व दिला तर आपल्याला 100% हा विकास हा 100% होणार खेड आळंदी विधानसभेचा, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही. हां, आणि त्यातून लोकांना सध्याच्या जनतेला नवीन चेहरा पाहिजे कोणतरी, हां, एक तरुण नेतृत्व या खेड आळंदी विधानसभेला पाहिजे बस.
कोण आले?
कोईनकरवाडी.
वनखेडवाडी. अच्छा, आणि आता ही निवडणुकीचं वारं वाहत आहे, कोण आमदार होईल, काय वाटतंय?
बाबाजी काळे व्हायला पाहिजे.
बाबाजी शेठ काळे. काय त्यांचं कार्य वगैरे कसं
आहे? त्यांचं काम ना तसं, जिल्हा परिषदला सदस्य होते ना.
काही जण दिलीप अण्णांचं नाव घेत आहेत, काही जण अतुलभाऊ देशमुखांचं नाव घेत आहेत, काही जण बाबाजी शेठचं नाव घेत आहेत.
चालतंय असं म्हणजे
तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
आता बाबाजी काळे आमच्या शेजारच्याच गावचे आहे ना, आम्ही कोईनकरवाडीचे आणि ते काळ्याची वाडीचे.
हा का? तिकडे तुमच्या गावामध्ये कसं वातावरण आहे?
आहे असंच, म्हणजे 50% इकडे, 25% तिकडे, 25% इकडे, असं असं.
तुम्हाला काय वाटतं, कोण होऊ शकतं आमदार?
तसं काय आता अंदाज नाही सांगू शकत.
सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे, विधानसभेची निवडणूक आहे, कोण आमदार होईल, काय वाटतं?
नाही, महायुतीचा का महाविकास आघाडी?
आता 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 काळ्याचा आवाज दिसतो, काळे.
बाबाजी शेठ काळे.
बाबाजी हा, बाबाजी.
हा हा. म्हणजे परिवर्तन होऊ शकतंय.
बाबाजी. हां, तो जरा मला बरा वाटतो आता.
अच्छा. हा.
सगळ्यांचे तोंडून ऐकतो मी.
सगळ्यांच्या तोंडात.
हां, कारण इथे सगळी गिऱ्हाईक आहेत आणि आमची सगळी मराठीची लोक आहेत.
आता मला वाटतं तू
आता जरा पहिल्यापेक्षा कडक आहे परिस्थिती जरा. पहिले जरा हे होती, पण आता सगळी कडक झालेली आहे.
हा हा हा.
नुसते याच्यावर आहे आता, पैशावर आहे सगळं.
हा का? हा का?
हां, आणि आता मागायचं जाते काय, पैसे सोडले का दुसरीकडे वळतात, असं आहे. जो चांगल्या माणसाला देत नाही काही, त्याच्यामुळं ते आता तिथे थोडंसं जरा प्रॉब्लेम आहे. हां, या अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे, त्याच्यामुळं लोक नाराज झालेले आहेत आणि आता नवीन तरुण पिढीला चान्स द्यायला पाहिजे. आणि त्यांनी आता जवळजवळ किती वर्षे भोगवलेत, तर त्याच्याकरतानी अण्णांचं काम मस्त होतं, चांगलं होतं, पण त्यांनी आता थांबायला पाहिजे. आणि जरी नाही थांबले तरी आता 2-3 उमेदवार उभे राहणार आहेत. जास्त करून बाबाजी काळे आहे ना शक्यतो करून आणि तशात आता काय एकाच पक्षाचे 2 उमेदवार आहेत. एका पक्षाचे म्हणजे कोणचे बाजा याचे महाविकास आघाडीचे बाबाजी काळे आणि अतुल देशमुख यांच्या दोघांमध्ये कोणीतरी एक तिकीट त्याला तरी मिळणार, कारण तो आणि तिघंजण राहिले.
हा हा.
तर आता हे यांना तर थांबवायला सांगितलेले आहे, पण ते काही थांबवत नाही. आणि एक मुंगसे तो एक अपेक्षित आहे, सुधीर मुंगसे हे एक अपेक्षित आहे.
सुधीर मग. हा हा हा.
पण बाबाजी काळ्यांचं जवळजवळ तालुक्यांमध्ये आणि एवढ्या म्हणजे एवढ्या मतदान केंद्रामध्ये त्याचं काम म्हणजे भरपेट आहे.
हा.
प्रत्येक याच्या गावागावात त्याचे बोर्ड आहेत, कॉन्क्रिटीकरण कुठं काय करण. आणि त्यांनी आता यात महिलांसाठी सगळ्यांसाठी तीर्थयात्रा केलेली आहेत.
तीर्थयात्रा.
आणि माणूस कसा आहे, तो स्वार्थी माणूस नाही.
हा.
सांगायचं तात्पर्य म्हणजे तो स्वार्थी माणूस नाही. अशा माणसाला आता शेतकऱ्यांचं लक्ष कसं आहे बुवा, ह्या माणसाला निवडून द्यायला पाहिजे. त्याची कामं पाठीमागची जिल्हा परिषदची कामं ही भरपूर आहेत.
हम्म.
हा, त्याच्यामुळं त्यांना अपेक्षित आहे.
बाजार समितीला आता अण्णांचे जे 3 संचालक आहेत ते या गटामध्ये आले आणि तिथं सभापती उपसभापती महाविकास आघाडीचे झालेले आहेत. तर हा अण्णांना एक धक्का आहे, पण कसं पाहता?
आता तो अण्णांना धक्का बसला. अण्णांना धक्का कसा आहे, पाठीमागच्या वेळेला त्यांना सांगितलं होतं तुम्ही आता इथलेही कायला इथे बी नवीनच येऊन द्या, पण त्याच्यामुळं त्यांना आता तो धक्का बसलेलाच आहे. आता त्याच्यामुळं त्यांना पुढच्या बी याला आमदारकीला सुद्धा म्हणजे जरी न बोलण्यापेक्षा का तुम्ही तरी आता वय झालेली, तुम्ही थांबा आणि नवीन तरुण पिढीला चान्स द्या आणि होत करू काम. आणि स्वार्थी ही जी माणसं आता हे उमेदवार आहे बाबाजी काळे, स्वार्थी त्यांनी कुठं अशी कुठं जमीन का कुठं जागा आत्तापर्यंत कुठं घेतलेली नाही. समाजामध्ये हेच आहे फक्त.
आणि एवढं आहे, आता महाराष्ट्रामध्ये ना आपल्या याच्यामध्ये भाजपचं सरकार नाही येणार तर नाहीच आहे. सरकार हे याचंच येणार आहे, शरद पवार.
हरियाणात सगळे भाजपाचे सीट आले.
अहो हरियाणात आणि त्या याच्या
त्याच्या याच्यावर मग ते इकडे ताकद लावत आहे.
नाही नाही, हा इकडं ताकद नाही, इकडं ताकद आहेच आहे. कारण यांनी आता हे काय लाडक्या बहिणी दिल्यात, धमक्या दिल्यात, अजून ते सांगतात काय, आम्ही पैसे देतो पण मतदान नाही केलं तर तुमचे पैसे परत घेऊ, म्हणजे अशी त्यांनी धमकी दिलेली आहे आता बातम्यांमध्ये अजितदादांनी. अहो अजितदादांनी आता स्वतःच्या याच्यामध्ये तो बारामतीत सुद्धा राहू शकत नाही, तो आता घाबरतो. कारण आता शरद पवार म्हणजे कसं आहे, जुना माणूस आहे, त्याच्या विरोधात आता त्या बहिणीच्या विरोधात त्यांनी ननंद उभी केली होती. मग किती काय केलं तर जुना माणूस आहे, ज्येष्ठांचा कल आता इकडेच राहणार.
कोण आमदार होईल?
आमदार आमच्या दृष्टिकोनातून आता बाबाजीकडे व्हायला पाहिजे आणि सत्ता तशी महाराष्ट्रात भाजपची व्हायला पाहिजे, कारण की केंद्र सत्ता भाजपची आहे. उद्या यांची सत्ता वेगळी आली त्याला वरून तितके निधी मिळू शकत नाही, विरोधक निधी देऊ शकत नाही ना, हा प्रश्न नाही का मोठा. त्यामुळं आमदार हा शक्यतो मोहिते पाटलांनी उलट आता मागं घ्यायला पाहिजे, कारण काय आता 15 वर्ष खालेली आहे भरपूर. बरं सगळ्याच जागा त्याला ना PDC बँकेचा अध्यक्ष तेच, संघात ते चौकडच ते, म्हणजे एका माणसाला किती जागा पाहिजे, एकच माणूस पाहिजे जागा पाहिजे. कुठला माणूस होते तर 10 जागेवर तो माणूस काम करतो, क्लिअर होऊ शकत नाही. 10 मिनटं थांबे, 10 मिनटं तिकडे जाणार, असं होणार ना. तर त्या माणसाने तो उलट माघार घ्यावं आणि माघार घेणे फार फायद्याचं आहे, नाव राहील. उद्या इलेक्शन निवडून जर हारला तर किंमत किती कमी होईल, आहे की नाही हा प्रश्न. म्हणजे हे महत्त्वाचं आहे. काही सगळेच असं आहे काही नाही, प्रत्येक म्हणा जो वाटतो मला निवडून यायला पाहिजे, असे सगळे निवडून येत नाहीत. हारजी ती प्रत्येकाची ठरलेली असते, पण लोकांच्या भावना बदलल्या आता पूर्वीपेक्षा. पूर्वी लोकांना अण्णांची हे होती, उत्सुक होती, पण आता अण्णांनी ते सोडून द्यायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
तुम्ही बऱ्याच निवडणुका पाहिल्या असतील, पण याच्या आधीच्या निवडणुकांना आता ही 24च्या निवडणूक तुम्हाला फरक दिसतोय?
भरपूर भरपूर. काय झालं माहीत? फरक का असा आला आहे, आता पैसे कॉम्पिटिशन झाले. पहिला पैसा लोकांकडे नव्हता, प्रचार कसे करायचे, टेम्पो ट्रकमध्ये प्रचार करायचे, आता डायरेक्ट बॅग पळतात पैशाचे. त्याच्यामुळं प्रचार काय झाला, हा गोयत प्रचार आहे, पाहिल्यासारखा नाही, खुला नाही. बॅग दिली की तुम्ही माझ्या मागे पळणार, तुम्ही बॅग दिली की माझ्या मागे पळणार, अशी परिस्थिती झालेली आता. राजकारण असं झालं, गुंडी झाली, खरं राजकारण नाही झाले. हे खरं मतदान नाही, सच्चे नाही, खोटं आहे सगळं.
खेडमध्ये, खेड आळंदी विधानसभेचा आमदार कोण होऊ शकतो?
आता तर आता सांगतोच नाही, तिरंगी लढत होणार आहे एक तर्फी तिरंगीमध्ये सांगता येणार नाही कोणी, पण शक्यतो आमच्या भागामध्ये बाबाजी काला प्रोत्साहन भरपूर आहे, कारण त्यांनी भरपूर कामं केली, प्रत्येक गावोगाव निधी आहे, प्रत्येक गावाला हिंडला तो, आणि माणुसकी बाजूवर आहे, म्हणजे आणि तरुण तडफदार आहे, हे मुद्दा आहे.
ते मतासाठी फक्त तुमच्या दरवाज्यात येतात, इतर वेळेला कधी आलेत 5 वर्षातून एकदा? मला याचं उत्तर द्या तुम्ही. I want to your answer.
बरोबर. आता हे फक्त मत मागायला येणार, एकदा मत दिलं विषय संपला, परत 5 वर्षे तोंड दाखवणार नाही.
पण मतदार सुद्धा त्यांचाच विचार करतील जे विकास कामं करतील किंवा लोकांच्या अडीअडचणीमध्ये उभे राहतील, प्रश्न सोडवतील, समस्या सोडवतील.
आज फक्त सुशिक्षित वर्ग जो शिकले सवारलेला आहे आणि समाजामध्ये वावरतो तो फक्त काय करणार की कार्यसम्राट माणूस पाहणार, काम करणारा पाहणार. परंतु जो काम करत नाही आणि तो फक्त मतलबापुरतं जवळ येतो त्याला लोक मत देणार नाही, हे तुम्हाला सांगतो. आणि आज पैशाचा खेळ होईल, लोक पैसे वाटणार, लोक मतदान करणार, परंतु ग्रामीण भागातला माणूस हा आम्हाला कोण कायम मदत करतो, कोण आमची कामं आमच्या अडीअडचणी दूर करतो त्यांनाच मतदान करणार.
इथं खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा कल कोणाच्या बाजूने आहे, अंदाज काय?
आजपर्यंत खेड तालुका, आंबेगाव तालुका आणि जुन्नर तालुका इथं राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस यांचा उमेदवार आलेला आहे आणि तो यावा ही माझी इच्छा आहे, तो यावा ही माझी इच्छा आहे. जसं शरद पवारांच्या पाठीत अजित पवारांनी खंजीर खुपसला तसं इतर लोकांनी करू नये. निवडून आल्यावर सुद्धा तुम्ही पक्ष का बदलता, तर तुम्हाला तिकडे मलिदा मिळाला नाही म्हणून मलिदाचा हात मारायसाठी बदलता ना, कशासाठी बदलता सांगा ना तुम्ही. हे असं आहे बघा भाऊ.
माझ्यासोबत आणखी एक राजगुरुनगर शहरातील नागरिक आहे. दादा नमस्कार, आपला आवाजमध्ये स्वागत. काय परिस्थिती आहे विधानसभेची, कोण निवडून येऊ शकतं, कोणाचं जास्त या ठिकाणी पारडं जड आहे आणि कोणामध्ये तुल्यबळ होऊ शकतं लढाई?
माझ्या अंदाजे कसं असतं माहिती आहे का, एक जर विकास होत असेल, आता गेल्या 50-60 वर्षात जेवढा विकास नाही झाला तेवढा ह्या 1-1.5 वर्षात एवढा जबरदस्त विकास झालेला आहे पूर्ण महाराष्ट्राचा. कुठेही जा, ग्रामीण भागात जा, शहरी भागात जा, कुठेही आपण गेले आणि विकास नाही झाला, ह्या 1-1.5 वर्षात खूप प्रचंड विकास झालेला आहे. आणि मला काय म्हणायचं आहे, बाकीचं कुणी निवडून येऊ दे, पण विकास जिथं होईल तिथं आपण निश्चितपणे त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे.
विधानसभेची निवडणूक आता सुरू होईल, कोण आमदार होऊ शकतं खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात, काय वाटतं?
आता आमचे तर आवर्जून आम्ही अतुल भाऊंलाच मान्यता देतो. जर तिकिटावरती आहे, तिकीट भेटल्याच्या नंतर तर अतुल देशमुखच आमच्या हे.
आता बाजार समितीमध्ये सत्ता पालट झालेला आहे, तिथं सभापती आणि उपसभापती हे महाविकास आघाडीच्या गटाचे आलेले आहेत, तिथं अण्णांना धक्का बसलाय, तर ह्या राजकारणाकडे कसं पाहता?
नाही, एवढं तर सभापती उपसभापतीचं नाही सांगता यायचं, पण विजय सिंह शिंदे सभापती झालेले आहेत ना, हा तेवढं माहिती.
आमदारकीला कोणाची ताकद इथं जास्त लागू शकते?
आता तर आमच्या तरुण पिढीचं तर अतुल देशमुखांनाच जास्त आहे तिकिटाच्या याच्यावरती आहे. आता जाहीर करतील शरद पवार त्यावेळेस सांगू शकतो.
इथले विकास कामं, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातले प्रश्न सुटलेत का की काय बाकी आहेत, काय होणं अपेक्षित आहे?
नाही नाही, सुटलेले आहे ना, चालू आहे कामं, चालू आहे रस्त्यांचे, एवढं भारी रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, कामं भरपूर व्यवस्थित चालू आहे.
अतुल देशमुख इच्छुक आहेत, बाबाजी शेठ काळे, सुधीर मुंगशे पण आहेत, कोण होऊ शकतं आमदार?
बाबाजी काळे. बाबाजी बाबाजी काळे.
बाबाजी काळे.
हा, नक्की.
तर खेड आळंदी विधानसभेच्या याच्यात कोणाचं वारं जास्त वाहत?
ज्याचा प्रयत्न आहे, ज्याची माणुसकी आणि ज्याचा संबंध परिचय तो बाबाजी काळेच आहे. यांना कंटाळलेली आहेत पहिल्यांदा.
म्हणजे परिवर्तन पाहतात.
परिवर्तन पाहता.
आणि कोणाच्या विचाराचा आमदार येऊ शकतो?
कोणाच्या विचारात म्हणजे?
म्हणजे आता महायुतीचा
जनतेच्या.
खेड तालुक्यातील प्रश्न सुटलेत का बाकी आहेत की काय?
खेड तालुक्यात भरपूर प्रश्न बाकी आहेत. फक्त यांनी पहिल्यांनी जे काय केले ते त्यांच्या फायद्यासाठी किंवा त्यांच्या वाटचालीसाठी केलेले.
बाजार समितीत सत्ता बदल झालाय, ते सभापती उपसभापती महाविकास आघाडीचे आलेले आहेत, तर ते कसं पाहता?
ते सगळ्यांच्या विचाराने झालेले, सगळ्यांच्या.
पण हा अण्णांसाठी धक्का मानला जातो.
हा.
अण्णांसाठी धक्का मानला जातोय.
आणि काय अन्नासाठी?
विद्यमान आमदारांना धक्का मानला जातोय.
त्यांना धक्काच आहे आता, इथून पुढचा धक्काच आहे आता. त्यांनी मागच्या इलेक्शनला सांगितलं होतं मला एवढ्या वेळेस सहानुभूती दाखवा, मला आता परत उभं राहायचं नाही. कशाला आशा पाहिजे? आशा कशाला पाहिजे परत? का हो, खरे खोटे?
म्हणजे परिवर्तन होईल असं?
परिवर्तन होणार 100%.
येऊ शकतं.
आता निवडून यायला तर बघा, आता ठाकरे साहेब, ठाकरेंचा गट आहे, BJPचा गट आहे, शरद पवारचा गट आहे, बरोबर आहे का नाही? पण अजून उमेदवार निश्चित नाही ना. उमेदवार निश्चित झाला का आम्ही तुम्हाला निश्चित सांगणार कोण येणार निवडून.
तरी पण एक पूर्व अंदाज येत असतो.
आता अंदाज म्हणजे बघा, आता 84 वर्षाचा योद्धा लढतोय म्हटल्यानंतर तुम्ही विचार करणार का नाही? आता मोहिते पाटलांनी सांगितलं आम्हाला एक वेळ संधी द्या, आता शेवटची संधी तर मग आता तू तरी द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे ना. लोकांचं तर मत असं आहे, शेवटची संधी तू तरी द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? 84 वर्षाचा म्हातारा लढतोय म्हटल्यानंतर कल तिकडेच असणार ना, द्यायलाच पाहिजे निवडणूक. त्यांची शेवटची निवडणूक आहे ते म्हणणार. जसं मोहिते साहेब म्हटले आमची शेवटची आहे, आम्हाला पदरात घ्या. मग आता यावेळी सुद्धा शरद पवार साहेबाला पदरात घ्यायलाच पाहिजे, घ्यायला पाहिजे की नाही? तुमचं काय मत आहे?
इलेक्शन सुरू होत आहे विधानसभेचं, तर काय परिस्थिती आहे?
काय परिस्थिती नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी जे आम्हाला 1500 रुपये चालू केले ते त्याचा आम्हाला काही उपयोग नाही आहे, कारण की महागाई खूप प्रमाणातच वाढत चाललेली आहे. त्याच्यामुळे आमच्यासारख्या गरिबांना आहे ना आवाज उठवायची आता गरजच पडावी लागेल. सगळा किराणा वगैरे सगळं महागाई वाढत चालली आहे, त्याच्यामुळे आमच्या डोक्यावरती जराशी प्रेशरच आलेलं आहे ऐकून दररोजच्या घडामोडी, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही.
आंबेगाव हे खेड आणि आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येऊ शकतं, काय वाटतं?
त्याच्याबद्दल तर अजून काहीच अंदाज नाहीये, पण तसं काही नाही, कोणी आलं तरी आपल्याला, पण जनतेसाठी सगळ्यांनी महागाई कमी केलीच पाहिजे असा आमचा हे.
काय खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, कोणाचं वातावरण आहे?
अतुल देशमुख.
अतुल देशमुखांचं. आणि जे विद्यमान आमदार आहेत दिलीप अण्णा मोहिते पाटील,
ते पण चांगले, पण अतुल देशमुखचं वातावरण चांगलं आहे.
आता बाजार समितीमध्ये मोठी राजकीय घडामोड आपल्याला पाहायला मिळते की त्या ठिकाणी सभापती उपसभापती महाविकास आघाडीचे झालेले आहेत, तर याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीवर होऊ शकतो?
नक्कीच.
अच्छा, तुमचं काय पर्सनली मत आहे, काय सांगाल?
पवार साहेबांमागे लोक जातील असा एक अंदाज आहे आणि अतुल देशमुख हे तरुण तरुण मुलांसोबत जास्त हे त्यांचं रिलेशन असल्यामुळं ते अतुल देशमुखला वाव देतील.
अच्छा, इतरही जे उमेदवार आहेत ते शरद पवार साहेबांकडून इच्छुक आहेत, म्हणजे तुतारी चिन्हाकडून लढण्यासाठी, तर त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर कसं असतं माहिती आहे का, अतुल देशमुख हे अनेक निवडणुकीमध्ये सहभाग घेतात. मग तुमची ग्रामपंचायत असू द्या, सोसायटी असू द्या, मार्केट यार्ड असू द्या, पंचायत समिती असू द्या, स्थानिक लेवलची कोणती इलेक्शन असली तर ते कार्यकर्त्यांना ताकद देतात आणि त्यांना चांगला दांडगा अनुभव असल्यामुळं अतुल देशमुखचं काम होईल यावेळेस.
माझ्यासोबत इतरही काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूयात. खेड विधानसभा मतदारसंघामध्ये कशी परिस्थिती असेल?
विधानसभेला तिरंगी लढत जर झाली तर दिलीप मोहिते लागतील आणि दुरंगी लढत झाली तर अतुल देशमुख.
काय परिस्थिती आहे विधानसभेमध्ये?
आता ह्या विधान परिषदमध्ये आहे ना जरा टफ फाईटला आहे, टफ फाईट होण्यासारखी आहे आणि शरद पवार साहेबांचाच माणूस इथं निवडून येऊ शकतो. साहेब ज्यांना तिकीट देतील तेच विन होणार, कारण की आता बरेच वर्ष झाले जरा परिवर्तन झालं पाहिजे, नवीन युवक लोकांना चान्स दिला पाहिजे. त्यातल्या त्यात अतुल भाऊ देशमुख यांची जास्तीच हवा आहे.
पण पवार साहेबांकडे बरेच जण तिकीट मागण्यासाठी इच्छुक आहेत, तयारी करतायत, तर कसं आहे?
हां, आता त्याच्यातल्या त्यात आहे ना पवार साहेबांकडे आहे ना अतुल भाऊला तिकीट मिळण्याची शाश्वती आम्हाला आहे आणि युवा पिढी त्यांच्या पाठीमागं आहे, सगळ्यात जास्त युवा पिढी. आणि त्यांनी आहे ना अशी धार्मिक कामं पण भरपूर केलेली आहे जनतेसाठी आणि कोणाला देवधर्म हे ते असे सगळं घडून आणलेलं आहे त्यांनी, त्यामुळे ना जास्तीत जास्त ते सीट येण्यासारखं आहे आणि जास्तीत जास्त त्यांचा जोर आहे असे. हां, अतुल देशमुख भाऊंचा जोर. मी इथला राजूनगरचाच आहे.
मग इथं शहरातलं काय वातावरण आहे?
शहरामध्ये आहे ना, शहरातली युवक पिढी आहे ना सगळी त्यांच्या पाठीमागच आहे अतुल भाऊच्या. फक्त आता काही राष्ट्रवादीकडे आहे तर काही आपल्या तुतारीकडे आहे, शरद पवार गटाकडे आहे. पण त्यातल्या त्यात आहे ना जिथं शरद पवार साहेब ज्यांच्या डोक्यावर हात ठेवतील ते सीट विन होणार आहे.
होणार
हो, 100% होणार आहे. त्यातल्या त्यात अतुल
इथं
कोणाला मिळेल ते नाही सांगता येत.
पण शरद पवार गटाकडून बरेचसे जण इच्छुक आहेत.
आहेत ना, आहेत.
कोणाला मिळू शकते तिकीट?
तिकीट आता इथे अतुल देशमुख आहे बुवा, त्याला एक मिळू शकतं आम्हाला असं वाटते.
हा हा म्हणजे या खेड आळंदी विधानसभेत कोणाची ताकद जास्त आहे आता सध्या?
हा. आणि सध्या तरी पवार साहेबांची.
पवार साहेबांची.
हा, सध्या तरी. हा.
हा हा
हा, पवार साहेबांची, बाकी नाही मग एवढं.
वार बदलू शकतात?
हा?
वार बदलू शकता शेवटी.
हा, ते काय जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत भरोसा नाही.
हा हा
हा.
कस काय निवडणुकीचं वारं कसं आहे इथं?
उत्तम, चांगले आहे. सगळे पद्धत सगळे जोरात चालू आहेत. सगळ्यांचे प्रयत्न चांगल्या चांगल्या पद्धतीने चालू आहेत. बऱ्याच दिवसापासून मोर्चे बांधणी चालू आहे.
विकास कामं झाली आहेत का या भागात?
विकास कामं भरपूर, विकास कामासाठी तालुका फेमस आहे.
हा हा
काही राहिले असतील.
विद्यमान आमदार येतील का नवीन चेहरा असेल?
नाही, तसं काही नेमकं सांगता येणार आता, तर सगळ्या तुल्यबळ आहेत.
हा का? तिरंगी लढत होईल की दुहेरी?
दुरंगीच होणार, पण आता तिसरा उमेदवार कोण आहे अजून ते गुलदस्त्यात आहेत, ते समजत नाही तोपर्यंत काही चित्र स्पष्ट होत नाही.
काका, तुम्हाला काय वाटतंय, कसं काय परिस्थिती असेल शेवटी?
परिस्थिती चांगली म्हणजे जे तो आपल्या पूर्ण ताकदीने लढणार आहे, काय लढणार आहे. मग आता शेवटी परमेश्वराच्या हातात. हा?
काका, तुम्ही काय सांगाल?
भाऊंचं म्हणणं आहे त्याच पद्धतीवर आहे.
हा हा
विकास आघाडीचंच जरा हे दिसतंय.
हा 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 वातावरण.
वातावरण महाविकास आघाडीचंच दिसतंय इथं.
आणि त्यातले
तसं काय तसं काय सांगता येत नाही. मग तसं आमदार मोहितेंचं पण तसं चांगलं दिसतंय.
हा हा हा
50-50% आहे दोघांनाही चान्स.
हा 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 पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की पवार साहेबांच्या विचाराचा उमेदवार निवडून येऊ शकतो.
तसं नाही, आता त्या पक्षात आता कोणत्या पक्षाला तिकीट मिळतं इथं ते पण आहे ना. <laughs> आता कोणता समजा शिवसेनावाले पण काल पॉम्पलेट वाटून गेले शिवसेनेचे पण, तो म्हणला मलाही मिळेल तिकीट. ठाकरे गट ते म्हणले मलाही मिळेल तिकीट, म्हणजे ते होऊ शकतो ना तोही.
तरी त्यातल्या त्यात तुमचा काय अनुभव आहे कोण?
तसं सांगता येत नाही. आज जसं कल आता तिसरा उमेदवार राहिला उभा तर एकाच एक झालं तर मग महाविकास आघाडीला आहे चान्स.
हा हा हा
मग बघू आता काय होईल. पवार साहेबांचं चाललंय आता इथं बरंच.
हा ना. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल, कोणाचं तुल्यबळ जास्त वाटतंय?
नाही, तसं 3-4 उमेदवार उभे राहिले ना तर अण्णांचं सोपं होऊन जाणार आहे याच्यात, आणि अण्णांच्या मागे आहे जनता आहे सध्या, असा विषय आहे. पण ते एकाच एक झाली तर मग थोडं चित्र बदलू शकतं असं.
जर एकाच एक झाली तर अण्णांच्या विरोधात कोण उमेदवार असू शकतो?
अंदाजे?
अंदाजे अतुल भाऊ असेल ना तर, हां, अतुल भाऊ देशमुख असेल तर.
बाकी सुधीरभाऊ मुंगसे असतील किंवा काळे साहेब असतील, ते पण ताकद लावतायत तर?
नाही, सुधीर भाऊ मुंगसेंचं नाही इकडे टिकणार एवढं, कारण त्यांना इकडे जनता एवढी ओळखत नाही, इकडचा ग्रामीण भाग किंवा हे आहे ना, त्याच्यामुळे अतुल भाऊला सोपं होईल असं थोडं वाटतं मला.
आणि बाबाजी शेठ काळे?
नाही, बाबाजी शेठचा पण संपर्क चांगला आहे इथं सर, नातेवाईक वगैरे, मित्रमंडळी, मोठा हे समाज आहे त्यांच्या पाठीशी, पण त्यांना पण थोडं सोपं होऊ शकतं, पण एवढं सोपं नाही.
एवढं सोपं?
हां, बाबा शेठ.
त्यामुळे सगळेजण म्हणते जास्त करून त्यांचंच हे नाव घेतात ते.
अच्छा, आणि परिवर्तन होऊ शकत नाही?
नाही, होऊ शकतं. आता कसं आहे माहिती आहे का, अतुल भाऊंनी बरेच म्हणजे ट्रिपा वगैरे घडून आणल्या, देवदर्शन केली, परत लाडकी बहीण म्हणून बरं म्हणजे लेडीजला भरून साड्या वगैरे दिल्या आणि म्हणजे गावोगावी सगळ्या बायकांची सगळं हे केलं ना त्यांनी व्यवस्थित, त्यामुळं ते म्हणतात त्यांचं पण नाव घेतात अतुल भाऊचं.
अण्णांच्या मागं होते सगळेजण आणि अतुल भाऊंचं पण आहे तसं जनसंपर्क आणि महिलांमध्ये जास्त त्यांचं हे, त्यांनी बहुतेक भरपूर त्यांच्यासाठी ट्रीप, देवदर्शन हे ते सगळं भरपूर त्यांनी केलं, त्याच्यामुळं दोन्ही पण असं टफ होईल असं वाटतंय.